आज दिनांक एक सात दोन हजार चोवीस या ठिकाणी दीक्षाभूमीवर आम्ही इथे आलेलो आहे. ही दीक्षाभूमी आहे, ही दीक्षाभूमी आहे आणि इथे आर एस एसच्या सरकारनं आमच्या दीक्षाभूमी समारंभाला भग्न करण्याला सुरुवात केलेली आहे. अंडरग्राऊंड त्यांनी तुपाचं नासधूस करायला सुरुवात केलेली आहे. क तेव्हा दरवर्षी दहा ते वीस पंचवीस लाख भीमसैनिक या ठिकाणी येतात. क तेव्हा त्यांनी कुठे जावं आणि ह्या ठिकाणी पार्किंग, कार सेवा या ठिकाणी करण्याचा तानाशाही सरकारने सुरुवात केलेली आहे. तर तेव्हा ही तानाशाही हे हाणून पाडण्यासाठी बौद्ध विशाल समूह या ठिकाणी पलटत आहे आणि विशाल लाखाच्या संख्येने लोक या ठिकाणी येत आहेत. हे विशाल स्तूप या ठिकाणी अंडरग्राऊंड पार्किंग केलं असताना या स्तूपाची अवस्था काय होईल? होऊ शकते कधी घातक परिणाम, इथे बाँबस्फोट होऊन हे विशाल स्तूपाला हानी देखील पोहोचल्या जाऊ शकते. तर तेव्हा या तानाशाही सरकारचं हुकुमशाही उधळून लावण्यासाठी आज दिनांक एक सात दोन हजार चोवीस या दिवशी लाखो भीमसैनिक आंदोलन करण्यासाठी येत आहेत. या ठिकाणी बरेचसे भीमसैनिक या ठिकाणी आलेले आहेत. तर तेव्हा या लाखो आणि करोडो बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली बौद्ध धम्माची दीक्षा दिली होती. तर तेव्हापासून आमची बौद्ध बांधवांची मायभूमी आहे, मातृभूमी आहे. आणि यापूर्वी आमचं राजा अशोक सम्राटाने चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूप निर्माण केले होते, बौद्ध विहार निर्माण केले होते. क ते बौद्ध विहार या लोकांनी हुकुमशहाच्या माध्यमातून वेगवेगळ्या नामकरणाच्या माध्यमातून त्याचं परिवर्तन केलं. कोणत्या बुद्धविहाराचं नाव जगन्नाथ, कुणाचं बद्रीनाथ, कुणाचं नाव पंढरीनाथ, वेगवेगळ्या नावाचं स्वरूप करून बौद्ध धम्म इथून उधळून लावण्याची तानाशाही या सरकारने करत राहिलेले आहे. आणि आता देखील बाबासाहेब आंबेडकरांनी हे हुकुमशहा सरकारला लोकांना उधळून लावण्याकरिता मनुस्मृती कलम नंबर एकशे तेरा याच्यातून हे पूर्ण शून्य घोषित केलेले आहे. आणि तेव्हा लोकतंत्र तंत्र शाहीची स्थापना केली बाबासाहेब आंबेडकरांनी. तर त्यापासून अनेक आमचे बौद्ध स्तूप या लोकांनी कब्जा केला असून या दीक्षाभूमीवर देखील कब्जा करण्याचं षडयंत्र सुरू आहे. का तेव्हा हे षडयंत्र नाकाम राहायला पाहिजे. का त्यासाठी आमचा भीमसैनिक लाखाच्या संख्येने उधळून येत आहे आणि पेपराच्या माध्यमातून लोकांनाच्या पोटामध्ये भीती घातली, जेणेकरून हे लोक आले नाही पाहिजे. ही आरेश्वरल्या लोकांनी अनेक लोकांमध्ये भीती घालून आणि लोकसंख्या जास्त आली नाही पाहिजे त्यासाठी प्रयत्न करत आहे. जसं भगवान बुद्धाला विष्णूचा अवतार मानून आपल्यामध्ये कब्जामध्ये घेण्याचा प्रयत्न करत आहे. त्यानंतर या दीक्षाभूमीवर देखील बाबासाहेब आंबेडकरांचं ही भूमी उद्ध्वस्त केल्यानंतर का त्यांना देखील अवतारित म्हणून कोणतंही ते नाव देतील आणि कोणतं नाव देतील हे नक्की काय सांगता येणार नाही. तर तेव्हा ही त्यांची तानाशाही हुकुमशाही आहे. तर तेव्हा ही हुकुमशाही उद्ध्वस्त करण्यासाठी आमचे लाखो भीमसैनिक या ठिकाणी आलेले आहे आणि या ठिकाणी ह्या हुकुमशाही सरकारने अनेक पोलीस आणि मिलिटरी फौज या ठिकाणी दिसते आहे. तर तेव्हा अशा प्रकारचा अन्याय अत्याचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करण्यावाला मोठा गुन्हेगार असतो. म्हणून हा एक आमच्यासाठी फार मोठा अन्याय आहे. म्हणून हा अन्याय आम्ही कदापि सहन करता कामा नये. जो अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी फार मोठ्या संघर्षाच्या माध्यमातून एक छिनून घेतला आणि जेव्हापासून आम्ही बौद्ध बनलो तर तेव्हापासून आम्ही सुखाने समाधानाने श्वास घेतो, घास घेतो. हां, आणि जर समजा ही मायभूमी दीक्षाभूमी आमची जर संपुष्टात जर आली तर आमचं सर्व काय संपलं गेलं. तर तेव्हा लाखो बौद्ध अनुयायांना मी सूचित करतो, या दीक्षाभूमीचं अस्तित्व टिकल्या गेलं पाहिजे. तर त्यासाठी या तानाशाहीचं, या तानाशाही सरकारचं हे षडयंत्र कार्य षडयंत्र हाणून पाडण्यासाठी लाखो बौद्ध अनुयायांनी, भीम अनुयायांनी जागरूक होऊन जा जागरूक होऊन यांची तानुशाही हाणून पाडली पाहिजे. आणि या ठिकाणी जे पार्किंग गृह या ठिकाणी निर्माण होत आहे हे हाणून पाडलं पाहिजे. या ठिकाणी पार्किंग पार पार्किंग जी व्यवस्था होत आहे, कार कार पार्किंग, आणि ते किती पाचशे पा कार पार्किंग या ठिकाणी राहणार. हां, मग त्या पाचशे पार्किंग पाचशे प कार पार्किंग ह्या ठिकाणी राहणार, त्या कोणाच्या कार राहतील? मग त्या आर एसवाल्या लोकांच्यात राहतील, दुसऱ्या कोणाचे राहणार? तानाशाही लोकांच्या राहतील, आमच्या भीमसैनिकाचे राहणार का? मग ह्या लोकांचे इथे राहणार, मग ते लोक गुप्तपणाने का त्यांचंच चालते राहणार आहे का? ते काही करू शकतात वगैरे. हां, ते बाम टाकतील, आलेशानं राहतील वगैरे, आणि किंवा दीक्षाभूमीला उद्ध्वस्त करून टाकतील, काही करू शकतात वगैरे. म्हणून अशा प्रकारचं हे षडयंत्र हे रोखल्या गेलं पाहिजे वगैरे. तर त्यासाठी सर्व भीम अनुयायांना व श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक उपासिकांना आपल्याला जे दिवस आलेले आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महान पुण्याईद्वारे हे दिवस आम्हाला आलेले आहे. आणि हे दिवस जर समजा नष्ट जर होऊन जर गेले, हे जर बाबा बाबासाहेब आंबेडकरांचं हे जर समजा संपुष्टात जर आल्यानंतर का तेव्हा आम्हाला या ठिकाणी काही अस्तित्व राहणार नाही. म्हणून सर्व भीम अनुयायांनी, बौद्ध अनुयायांनी जागरूक होऊन ही कार पार्किंग ही सेवा जी आहे ही तानाशाही स्वरूपातून या ठिकाणी केल्या गेलेली आहे. कोणत्याही बौद्ध अनुयायांचं, भीम अनुयायांचं परवानगी न घेता या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. दीक्षाभूमी कोणत्याही व्यक्तिगत एका व्यक्तीची नसून आमच्या संपूर्ण विशाल बौद्ध अनुयायांची आहे. दीक्षाभूमी ही एक एकाच व्यक्तीची नसून ही संपूर्ण भीम अनुयायांची आहे, बौद्ध अनुयायांची आहे, या सर्वांचे आहे. आणि म्हणून या ठिकाणी तानुशाही, तानाशाही, हुकुमशाही कुठल्याही प्रकारे चालणार नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर ही फार मोठ्या संघर्षाच्या माध्यमातून फार मोठ्या संघर्षाच्या माध्यमातून ही भूमी आमच्यासाठी मिळवलेली आहे. का तेव्हा ही ही दीक्षाभूमी हे केवळ आमच्या बौद्ध अनुयायांचे, आंबेडकर अनुयायांचे राहणार असं आम्ही जाहीर करतो. का तेव्हा आणि या दीक्षाभूमीवरती या ठिकाणी थोडं त्याला विद्रूप करण्याचा प्रयत्न केला असताना अनेक आमच्या बौद्ध अनुयायांचे मनात दुखल्या जातात, कारण ही आमची मायभूमी आहे. यापूर्वी या मायभूमीमध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारची परवानगी नव्हती. आम्हाला कोणत्या देवदेवताच्या मंदिरामध्ये जाण्याची आम्हाला परवानगी नव्हती. जर गेलं तर आमचं शिर तोडल्या जात होता, पाय तोडल्या जात होते. जर कानाने चुपचाप ऐकण्याचा प्रयत्न केला असताना कानामध्ये गरम गरम शिसं टाकलं जात होतं, गरम गरम शिसं टाकलं जात होतं. एवढी मोठी भयंकर क्रूर नीतीची अनितीची ही हुकुमशाही होती. आणि जर समजा आज जर समजा ह्या जर षडयंत्राला आम्ही जर रोखलं जर नाही तर येणेला येणेवाला काल आम्हाला क्षमा करू शकणार नाही. का तेव्हा हा काल षडयंत्रकारी षडयंत्र तानाशाही हुकुमशाही याला बिलकुल रोखायलाच पाहिजे आणि सर्वांनी बिलकुल जागरूक व्हायला पाहिजे वगैरे. ही आमची मायभूमी आहे, ही आमची दीक्षाभूमी आहे, ही आमची धम्मभूमी आहे. ही मात्र ही जशी तशीच आली पाहिजे. या ठिकाणी आम्हाला कार पार्किंगची आम्हाला काही गरज नाही. या ठिकाणी कार पार्किंग या ठिकाणी म्हणजे कार पार पार पार्किंग म्हणजे कोणाची कार पार्किंग या ठिकाणी राहणार? या ठिकाणी आर एसवाले लोकांची पा कार पार्किंग राहणार का? कोणाची राहणार आहे या ठिकाणी? आमच्या भीमसैनिकांची राहणार आहे का? भीम अनुयायांची राहणार आहे का? बौद्ध अनुयायांची राहणार आहे का? या ठिकाणी अशा प्रकारचे तानाशाही हुकुमशाही चालणार नाही. का तेव्हा तर हे बघा, या ठिकाणी बरेचसे भीमसैनिक बौद्ध अनुयायी या ठिकाणी आलेले आहे, येत आहेत. म्हणून हे षडयंत्रकारी षडयंत्रकारी तर हे तानाशाही बिलकुल चालणार नाही, नाही चालणार, नाही चालणार, नाही चालणार. तानाशाही बिलकुल नाही चालणार, नाही चालणार, नाही चालणार, नाही चालणार. ही तानाशाही बिलकुल नाही चालणार, नाही चालणार, नाही चालणार. ही दीक्षाभूमी आमची आहे, ही आमची मातृभूमी आहे. तर तेव्हा ही भूमी आम्हाला प्राप्त झाल्यापासून आम्ही स्वतंत्रतेने आम्ही श्वास घेतो, घास घेतो, हा आमचा अधिकार आहे. का तेव्हा ही पार्किंग जे आहे हे बिलकुल संपुष्टात आलंच पाहिजे, हा बिलकुल यायलाच पाहिजे, बिलकुल यायलाच पाहिजे. म्हणून भगवान बुद्ध की, भगवान बुद्ध की, भगवान बुद्ध की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. साधू साधू साधू. करा घोषणा, करा करा घोषणा, करा घोषणा.
आपण विनंती आहे, या ठिकाणी या बुद्ध वंदनेने कार्यक्रमाला सुरुवात करूया आणि आपलं जे मत आहे ते आपण एक एक जण या ठिकाणी मांडूया.
हा हो. हम्म.
कृपया सर्वांनी इथं वंदनेसाठी एकत्र या. आपण आपापसात चर्चा करण्यापेक्षा इथं या आदरणीय भंतेगण आहेत, वंदना घेतील, वंदनेने आपण सुरुवात करूया.
हम्म.
आपली जी मागणी आहे, आपलं जे आंदोलन आहे त्या संदर्भासाठी आपण वंदना.